कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आज माता सीतेचा एक वेगळाच परिचय आपल्याला या कथेतून करून देते, करण्याचा प्रयत्न करते. एकदा सोमा मुलांना कुटीत घेऊन बसली होती, पण मातेचं कशातच लक्ष नव्हतं. माता सारखी दरवाजाकडे, फाटकाकडे अगदी बघत होती. बाहेर दरवाजा आणि दूरवर असलेलं फाटक, त्या फाटकातून कोण बरं येणार आहे की माता त्याची वाट बघते आणि माता अस्वस्थ का आहे? मातेची स्पंदनं सोमाला जाणवत होते. इतकी अस्वस्थ तर माता कधीच नव्हती. शेवटी सोमानं विचारलं, माता कोण येणार आहे ग? कोणाची वाट बघते आणि इतकी अस्वस्थ का? त्याच्यावर कळेल कोण येणार आहे ते. 2 दिवस निघून गेले आणि 2 दिवसानंतर एक जखमी वाघीण अगदी वेदनेनं कण्हत कण्हत मातेच्या कुटीत येऊन तिनं स्वतःला झोकून दिलं.
मातेनं तिला फक्त बघितलं आणि तिथून ती हळूच दार बंद करून निघून गेली. सोमालाही कळलं नाही असं का झालं असावं. माता प्राण्यांवर इतकी प्रेम करणारी, विचारणारी ही जखमी वाघीण, ती रडते, ती कणते आणि मातेनं तिला जराही विचारू नये. फक्त एक दृष्टिक्षेप टाकावा, दार बंद करावा आणि निघून जावं. पण नक्कीच यात काहीतरी गूढ रहस्य आहे, नाही तर माता तिच्याशी नक्कीच बोलली असते. आणि सोमा मातेकडे विचारणा करायला जाते, तिला बहुधा औषधाची गरज असेल ना माते, तिचं शरीर जखमी दिसतं. माता सीता तिच्याकडे न बघतच म्हणतात, तिच्या शरीरापेक्षा तिचं हृदय जखमी आहे आणि जेव्हा तिला याची जाणीव होईल तेव्हा मी तिला भेटेन. आता आणखीन रहस्य वाढलेलंच वाटतं. काय त्याच्यात आहे? तिचं हृदय जखमी? मातेला काय म्हणायचंय? माते, तू तिला भेटणार नाही? पुन्हा एक प्रश्न. मी तिला भेटेन, पण तिला तिच्या चुकीची, तिला तिच्या गुन्ह्याची जाणीव होईल तेव्हा मी भेटेन. तिला त्याचं प्रायश्चित्त घेण्याची इच्छा होऊ दे. वाघीण, पण तिला प्रायश्चित्त घेण्याची इच्छा होऊ दे असं जेव्हा माता म्हणते तेव्हा सोमाला आणखीन कळत जातं की काहीतरी चूक हिच्या हातून घडली असावी. रात्रभर ती वाघीण ओरडत असते, कण्हत असते. मुलं थोडी भेदरली असतात, घाबरलेली असतात, पण मुलांना आईला सांगण्याची काही हिंमत होत नाही, कारण आपली आई जे करते ते योग्यच. आणि आता पहिला दिवस उलटतो, दुसराही दिवस मावळतो आणि दुसऱ्या दिवशी रात्री माता थोडंसं वाघिणीला बघते. अजूनही वेळ आलेली नाही म्हणून कडी पुन्हा लावून घेते. पहाट होते आणि पहाटे माता तिच्या कुटीत वाघिणीजवळ जाऊन बसते. वाघिणीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, आता तुला कळलंय ना तू चूक केली होती ते. वाघिणीच्या डोळ्यात अनेक भाव असतात, ते भाव मातेशी बोलत असतात. तिचा चेहरा, तिचे डोळे, तिचे स्पंदन, तिचा कातर झालेला आवाज आणि तिच्या वेदना एक एक गोष्ट मातेला सांगत असतात.
मग आता ठरव काय करायचं ते. तू काय ठरवणार, मीच तुला सांगते. आता तुझ्या दोन मुलांना घेऊन तू अगदी घनदाट जंगलात जा आणि तिथेच वस्तीला राहा. इकडे जराही फिरकू नको. वाघीण पुन्हा घायाळ नजरेनं मातेकडे बघते. तू त्यांची काळजी करू नकोस, ते मी बघून घेईन. आणि नंतर त्याच क्षणी झुडपामागे लपलेले दोन वाघिणीचे बच्चे बाहेर येतात. वाघीण आपल्या बछड्यांबरोबर दूर जंगलात निघून जाते. सोमाला कळतच नाही नेमकं काय झालं ते. आता सोमाचा पुन्हा सवाल, माते काय झालं ग? अगं हिनं ना गावातल्या एका माणसाच्या लहान लेकराला मारलं. का? कोणीतरी शिकाऱ्यानं हिचं मोठं मूल मारलं आणि त्याचा बदला हिनं घेतला. आता ते गावातले लोक एक झालेत आणि हिला हिच्या पिलांसकट मारणार आहेत. आता मला थांबवायलाच लागेल. चल सोमा, आपण पटकन स्वयंपाक करू, मला निघावं लागेल. कुठे माते? त्या गावात. कळेल तुला. आज माझ्याजवळ हनुमान असायला हवा होता. आज माझ्याजवळ रथ असायला हवा होता. माता पुटपुटली. तोच. चल लवकर स्वयंपाक करू. मग मातेच्या बरोबर सोमा त्यांच्या स्वयंपाकघरात गेल्या आणि त्यांनी मोठे मोठे हांडे भरून काय जी खिचडी, काय जो स्वयंपाक होता तो केला. आणि त्यानंतर काही वनस्पती मातेनं सोबत घेतल्या. आणि तितक्यात जसं काही हनुमानाला कळवलंच होतं अशा आविर्भावात हनुमान दारासमोर उभे. माते, तुमची सूचना मिळाली. सोमाला खूप आश्चर्य. हनुमानाला कसं मातेनं सांगितलं? माता इथं कशी, हनुमान कसे? अगं हो, त्याची आवश्यकताच आहे. हनुमान, भांडे लवकर रथात ठेव. सोमा चल, मला मदत कर, मला आता राजसी वस्त्र घालायचे आहेत. आणि सोमाच्या मदतीनं मातेनं राजसी वस्त्र परिधान केले. त्यांना त्यांची महाराणी कळायला हवी ना आज. मला हे वस्त्र घालावेच लागतील. आणि मग माता रथात बसल्या. सोमाला, सोमा तू आता आपल्या मुलांची काळजी घे, त्यांना जप, मी येते. माते कुठे? कळेल. हनुमान चल.
माते, नक्की कुठं जायचंय? तू रथ हाकल, तुला सूचना मिळतील. आणि हा रथ दौडू लागला. एक गाव, दुसरं गाव, तिसरं गाव. माता अंधारातून प्रवास करत होत्या आणि नंतर एक खेडं दिसलं. तिथे लुकलुकता प्रकाश. हनुमाना, थांब, इथंच आपल्याला जायचंय. आणि तो रथ त्या गावात अगदी मध्यस्थानी आला. तिथे हळुवारपणे माता रथातून खाली उतरल्या. तोच गावातले सगळे आबाल वृद्ध महाराणी आपल्याला भेटायला आलेत म्हणून जवळ आले. त्या हनुमानाकडे बघू लागल्या. हनुमाना, आपल्याला त्या घरात जायचंय. ते जे घर होतं त्या घरावर दुःखाची अवकळा आली होती. त्या घराचा आभा मंडळच बदललं होतं. माता हळुवारपणे हनुमानाला सूचना देत म्हणाल्या, हनुमान, हे अन्न खाली उतरव, आपल्याला सगळ्यांना खाऊ घालायचे. अन्न खाली उतरवलं गेलं आणि नंतर माता त्या घरात शिरल्या. घराचा जो प्रमुख व्यक्ती होता, महाराणीला बघून त्याला खूप आश्चर्य वाटलं. त्यांना खाली वाकून नमस्कार केला आणि म्हणाला, मला क्षमा करा, तुमचं स्वागत कसं करू तेच मला सुचत नाही. आजच आम्ही आमचा मुलगा हरवून बसलोय. काय बोलू मला समजत नाही, मला क्षमा करा. मातेनं त्याचे हात घट्ट धरले. डोळ्यातनं आलेले आसव हळूवार टिपले. मला मुलाच्या आईला भेटायचे. माता हळूवारपणे मुलाच्या आईला भेटायला म्हणून आतल्या दालनात गेल्या. मुलाची आई उकसाबुकशी रडत होती. तिला झोपच नव्हती, कण्हत होती, रात्रभर कण्हत होती. हा हादसा फार तिच्यासाठी मोठा होता. ही गोष्ट काल घडलेली, पण आज घडल्यासारखीच तिला जाणवत होती. आणि तो क्षण, तो प्रसंग पुन्हा पुन्हा तिच्या डोळ्यातनं ओघळत होता. मातेनं तिला घट्ट मिठी मारली. माते, मी तुझ्याशी काय बोलू? हा प्रसंग मला नाही सोसवत ग. माझा तो मुलगा अत्यंत लाडका होता ग, माझा प्राण होता तो. अगं त्याच्याशिवाय मी कशी जगू? शक्यच नाही मला त्याच्याशिवाय जगणं ग. काय करू माते मी, काय करू? मला नाही सुचत तुझ्याशी कसं बोलू ते.
मातेनं तिच्या पाठीवरून हात फिरवला, तिच्या डोक्यावरून हात फिरवला, तिचे डोळे हळूवार आपल्या पदरानं टिपले आणि तिला पोटाशी घेतलं. तिला खूप प्रेम दिलं, माया दिली. आणि नंतर थरथरता हात तिच्या डोक्यावरून फिरवून तिच्या आज्ञाचक्रावर कपाळाचं मातेनं चुंबन घेतलं. माता म्हणाली, तू आता माझं ऐक, तू माझी लेक आहेस, मीही एक आई आहे, मी तुझी वेदना, तुझी सल समजू शकते, ती किती खोल आहे ती जाणू शकते, पण त्यावर एक हळूवार फुंकर मारायला मी आली आहे, तुझी वेदना कमी करायला आली आहे. तू मला समजावून घे, तू माझ्या हातचं थोडंसं खाऊन घे. तोच मातेनं सोबत आणलेलं औषध, ती वनस्पती त्या प्रसादात मिसळली आणि तिला आपल्या हातानं खाऊ घातलं. आता एकदम त्या आईला बरं वाटलं, एकदम हुशारी वाटली. काहीतरी अद्भुत माझ्या शरीरात गेलंय आणि त्याच्यामुळे मला खूप ऊर्जा मिळाली याची जाणीव झाली. आणि नंतर तिनं मातेला पुन्हा एकदा घट्ट मिठी मारली. तोच घरातला कर्ता म्हणजेच तिचा नवरा, मुलाचा वडील, मुलाचे वडील तिथं आले. म्हणाले, माते, रात्र झालीये, गावातला जो म्होरके आहे त्याचं घर, त्याचा वाडा रिकामा आहे, तिथं मी तुमची राहण्याची व्यवस्था करतो, आपण तिथंच आराम करा. मातेला प्रहराची काळजीच नव्हती. माता म्हणाली, थोडा वेळ मी इथेच थांबते, ती व्यवस्था मी माझी करून घेईन, तुम्ही काळजी करू नका. मला थोडा वेळ इथंच राहायला हवं, या माझ्या लेकीला झोप येईपर्यंत. आणि थोडा वेळ माता तिथंच होत्या. त्यानंतर गावात सगळीकडे कळलं महाराणी आल्यात आणि महाराणी दिसतात कशा, त्यांना बघायला म्हणून गाव सगळं जमा झालं होतं. सगळे लोक त्या कुटीमध्ये आत आत डोकावून पाहत होते. आता मातेला जाणवलं इथून बाहेर पडायला हवं आणि म्हणून त्या दाराकडे बघतात तोच हनुमान आत आले. माते, आपल्या राहण्याची व्यवस्था करावी लागेल. हनुमाना, तू काळजी करू नको, आपण ती व्यवस्था करू. आणि नंतर माता हळूच लेकीला झोप लागली आहे हे बघून त्या दालनातून बाहेर पडल्या.
तोच सगळं गाव त्यांना बघून त्यांच्या जवळ येऊ लागला. गावातली मोठी माणसं, लहान मुलं, स्त्रिया मातेकडे बघत होते. इतकं सुंदर व्यक्तिमत्व, इतकं लोभस प्रेमळ व्यक्तिमत्व त्यांनी आपल्या आयुष्यात बघितलंच नव्हतं. आणि प्रत्येक जण त्यांना नमस्कार करायला, खाली वाकून दंडवत करायला पुढे येत होतं. मारुतीरायांना कशी तरी वाट काढली आणि माता बाहेर आल्या. बाहेर आल्या तोच एक माणूस ओरडला, आपण या गोष्टीचा बदला घ्यायलाच हवा, आपण त्या वाघिणीला मारायलाच हवं. ते शब्द ऐकताच माता पूर्ण मागे वळल्या. नव्हे, तुम्ही असं करू नका. त्या वाघिणीला मी इथं येण्याआधीच भेटले आणि तिला गाव सोडून अरण्यात जायला सांगितले. ती पुन्हा कधीही कुणाला मारणार नाही, त्रास देणार नाही. त्यावर तो माणूस त्या क्षणी तर शांत राहिला. कदाचित त्याला मातेचं लक्ष आकर्षित करायचं होतं. आता माता हळूहळू पुढे गेल्या. मारुतीरायांना कुठेतरी त्यांच्यासाठी एक जागा बघून ठेवली होती. त्या स्थळी त्या आरामासाठी म्हणून निघून गेल्या. पहाट होताच त्या स्थळावरून त्या खाली येत होत्या. तोच तोबा गर्दी. आणि आता तर सगळेजण लाठ्या काठ्या घेऊन आलेले. आम्ही तिला मारणार, आम्ही ठरवलंय तिला आम्ही मारणार, आता दुसरा बळी जाऊ देणार नाही. मातेनं सगळ्यांना विनंती केली, असं करू नका, हे एक युद्ध सुरू होऊन जाईल. तुम्ही माराल मग ते मारतील, असं अविरत युद्ध सुरू होईल आणि याच्यात खूप मोठी हानी होईल. पृथ्वी माता दुःखी होतील. हे करता कामा नये. पण आता पुरुषांचा आवाज वाढला होता. नव्हे नव्हे, आम्ही हे ऐकणार नाही. तुम्ही काय म्हणता ते आम्हाला ऐकूच येत नाही. आम्ही त्याला मारणार, त्या वाघिणीला मारणार. तोच गावातल्या सगळ्या स्त्रिया बाहेर आल्या आणि त्यांनी एक फेर त्या पुरुषांभोवती धरला, हे सांगायला की माता जे सांगतात ते तुम्ही ऐका ना, माता बोलतात ते त्यांची विनंतीला मान द्या ना. अरे ती महाराणी आहे, ती आपल्याला एक याचना करते, विनंती करते आणि आपण तरी तिचं ऐकत नाही. ही किती खेदाची गोष्ट, तुम्ही तिचं ऐका. म्हणून कळवळून त्या घरातल्या सगळ्या स्त्रिया, त्या पुरुषांच्या पत्नी, मुलांच्या आया फेर धरून मातेला कळतच नव्हतं काय होतंय. स्त्रियांचा आवाज कुठेतरी कमजोर होत होता आणि तोच तोच त्या गावातली, त्या घरातली ती स्त्री जिच्यावर हा प्रसंग बितला होता, ती स्त्री त्या घरातून धावून म्हणाली, माते माते, मला सगळं सगळं समजलंय. बोल, तुझा मुलगा तुला भेटायला आला होता ना? हो, माझा मुलगा मला भेटला. काय म्हणाला तो? तो म्हणाला की आई, तू आता रडू नकोस, कारण तुझ्या रडण्यानं माझा प्रवास खुंटतोय. मला पुढचा प्रवास करायचा आहे जो माझ्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, आणि तुझ्या रडण्यानं मी मागे मागे येतोय. मला कुठलाच मार्ग मिळत नाहीये आई. हे अश्रू, हे रडणं तू आता थांबव. मला ठाऊक आहे तुझ्या वेदना, पण त्यासाठी रडणं हा उपाय नाही ग आई. बरोबर. अजून काय बोलला तो? मला हेही बोलला की त्या वाघिणीला तुम्ही कोणीही मारू नका. मी तिला क्षमा केली आहे. तिचंही एक बाळ केलंय ना, मग तिला आता पुन्हा आघात नको, असं तो म्हणाला. होय, तुझा मुलगा खूप ज्ञानी आहे, खूप चांगला आहे. मी त्याला कालच भेटले. आणि मग त्या मातेच्या एका सांगण्यानुसार सारं गाव बदललं. सगळ्यांनी आपल्या हातातले दंडुके खाली टाकले, मशाली खाली टाकल्या आणि नंतर सगळं गाव मातेच्या चरणावर त्यांनी आपलं डोकं टेकवलं. मातेनं त्यांना सगळ्यांना आशीर्वाद दिले आणि सांगितलं, पुन्हा अशी चूक करू नका. हे युद्ध एकदा सुरू झालं की थांबत नाही आणि आता तिची रक्षा करा, तिची काळजी घ्या, तुम्ही तुम्हालाही जपा, सांभाळा. मातेनं सगळ्यांचा निरोप घेतला आणि आता रथ हळूहळू हळूहळू पुन्हा एक गाव, दुसरं गाव, तिसरं गाव करता करता माता आपल्या अरण्यात, आपल्या कुटीत आल्या. सोमा थकून गेली होती मातेची वाट बघत. तिचा नुकताच डोळा लागला होता. लव कुशांना चाहूल लागली मातेची. माता आली आहे. सगळेजण त्या फाटकाजवळ आले. माता मात्र आता खूप थकली होती. ती कोणाशीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती.
मुलांना आणि सोमाला कळलं की मातेला आता बोलायचं नाहीये. आणि नंतर माता ध्यान करायला अरण्यात एका कोपऱ्यात एका वृक्षाच्या खाली निघून गेले. हे मारुतीराया, काय झालं रे काल? हनुमानानं सारा प्रसंग सोमाला सांगितला आणि हनुमानानं हेही सांगितलं की माता त्या मुलाला भेटली होती आणि त्या मुलांना काय सांगितलं तो प्रसंगही कथित केला. इथे अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला आज कळली की अनेक स्त्रियांना वेदना असतात, दुःख असतं, इतक्या वेदना, इतक्या शरीरात वेदना असतात, इतके असे प्रसंग त्यांच्या आयुष्यात येतात की त्यांची त्याच्यातून सुटकाच होत नाही. आपण म्हणतो हे दुःख मला का दिलंय, का मिळालंय? कुठेतरी आपल्या एखाद्या जन्मात आपल्या पोटी असं मूल येतं की ते मूल एक मध्यम आयु घेऊन किंवा अल्प आयु घेऊन मृत्युमुखी पडतं आणि मग त्याच्या ज्या वेदना असतात, त्याचं जे दुःख असतं की हे माझ्यामुळे झालं, हे माझ्यामुळे झालं, हा जो गिल्ट आहे, हा जो अपराधाची भावना आहे ती त्या मातेमध्ये रुजत जाते आणि ती इतकी खोल रुजत जाते की तिच्या मूलाधारापासून हृदयापर्यंत हे सगळे कोश दुःखाचे विणले जातात आणि ती त्याच्यातून सुटतच नाही. तो सगळा इतिहास घेऊन, तो रेकॉर्ड घेऊन ती पुन्हा पुन्हा जन्म घेते आणि त्या मुलाला पुन्हा पुन्हा बोलवत असते आणि मग ते मूल तिच्या पोटी जन्माला येतं. आणि मग ते मूल असं का वागतं, ते मूल मला का दुखवतं, ती मुलगी मला का टोचून बोलते, माझ्या आयुष्यात असे प्रसंग का येतात, असे का का काचे अनेक प्रश्न आपण स्वतःलाच विचारत जातो. खरं तर त्या मुलाला आपणच बोलावलेलं असतं, कारण त्या जन्मात त्या आईला त्या मुलाबरोबर राहता येत नाही आणि जे जग अनुभवायचं असतं ते राहून गेलेलं असतं आणि हा प्रवास अधुरा असतो. मृत्यूवर किती बोलू आणि किती नाही समजत नाही. आज मृत्यू हा विषय नाही, पण केवळ त्या विषयाला स्पर्श केलं. महत्त्वाचं हे आहे की जर असं मूल आपल्या आयुष्यातून गेलं असेल, या जन्मी किंवा मागच्या जन्मी किंवा मागच्या अनंत जन्मात अशी काहीतरी कृती घडून गेली असेल, तर त्याला आज प्रेम द्या, प्रकाश द्या आणि हे दुःखाचे कोश माझ्या शरीरात जे विणले आहेत ते हळूवारपणे तुम्ही काढून टाका, ही प्रार्थना करा.
मास्टर्स, आज जर मी बोलायला लागले तर मला असं वाटेल की मी बोलतच राहीन आणि तुम्ही त्याच्यावर ऐकत राहाल, पण आजची ही वेळ नाही मृत्यू आणि त्याच्या संबंधी बोलण्याची. सीतायनाच्या एका महत्त्वाच्या भागालाच फक्त आज स्पर्श केला. हा विषय मी पुन्हा कधीतरी आपल्यासमोर जरूर मांडेन. असो मास्टर्स, 2 मिनटं थांबते, आपल्याला काही विचारायचं असेल तर.
आता आपलं बोलणं झालंय, मी रजा मागते. Thank you very much.